आमचाच कार्यकर्ता असल्याची कबुली VaibhavNaik यांनी दिलेली आहे. मालवण पुतळा प्रकरणी नवा तपशील समोर आलाय. उद्धव समर्थकांकडून शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात आलं आणि बाबा सावंतचं नाव समोर आलं असून बाबा सावंतचे उद्धव समर्थकांसोबत फोटो देखील समोर आलेले आहे. तर या संदर्भात शिवबाठा आमदार VaibhavNaik यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते काय म्हणाले आहेत पाहूयात.
8 पार्ट कुठल्या तरी खात्याच्या मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांच्या संगमतानेच झालेत ना. हे पार्ट आणि हे कोणाला दिलेले? ते सोसायटी, मजूर सोसायटीना दिले. मजूर सोसायटीमध्ये कोण एक इंडिव्हिज्युअल माणूस त्या सोसायटीचा जबाबदार माणूस नसतो. मजूर सोसायटीत वेगवेगळे लोक असतात, त्यातनं ती सोसायटी तयार होते. परंतु हे 2 कोटीचं काम 8 भागामध्ये कशाला विभागलं गेलं हाच आमचा मुद्दा आहे. जे दोषी असतील, खरं तर BabaSawant हा आमचा कार्यकर्ता आहे, बाबा आंगणे आमचे कार्यकर्ते आहे, परंतु या कार्यकर्त्यांचा आणि त्या कामाचा काही संबंध नाही. असेल तर दोषी. आमचा हाच मुद्दा आता तुम्ही मुद्द्यावर आला की 8 पार्ट का करण्यात आले. या 8 पार्टला म्हणजे भ्रष्टाचार करण्यासाठीच हे 8 पार्ट करण्यात आले एका कामाचे.